बघा, पाया पाच सेमी व उंची बारा सेमी असणाऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण किती असेल असा प्रश्न. क्षेत्रफळ नव्हे. एखाद्या वेळेस क्षेत्रफळ असा गैरसमज होऊन आपण चुकीच्या मार्गाने जातो. काटकोन त्रिकोणाचा कर्ण विचारला, यासाठी पायथागोरस पायथागोरस प्रमेय या गोष्टीचा अवलंब करा. पायथागोरस म्हणतो कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंची वर्ग एवढा असतो. मग इथं कर्ण काढायचा, लक्ष द्या. इथं सूत्र परत एकदा, कर्ण वर्ग बराबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. कर्ण काढायचा, पाया आहे पाच म्हणून पाचचा वर्ग, उंची आहे बारा सेमी म्हणून बाराचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा एकशे चौवेचाळीस. हे वर्ग वर्गमूळ घन घनमूळ पक्के पाठ करा. रिकाम्या वेळी गाळलेला घाम युद्ध प्रसंगी रक्त सांडू देण्याचं काम पडू देत नाही. ओके, आता ही बेरीज करा. चार आणि पाच नऊ, चार आणि दोन सहा आणि एक. इथं कर्ण वर्ग हा शब्द आहे लेकरांनो. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या. ओके, आपल्याला नुसता कर्ण हवा. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात. आणि या एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती? तेरा. हे उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये, कारण तर पाया आणि उंची सेंटीमीटरमध्ये दर्शवलेली आहे. प्रश्नामध्ये त्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण किती असा प्रश्न, तेरा सेमी हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.